नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचा एक है तो सेफ है ह्या घोषणेला महाराष्ट्रानं मोठा प्रतिसाद दिला. हिवाळी अधिवेशनाच्या भाषणात राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं,
माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक नारा दिला, एक है तो सेफ है. समाज एकसंघ राहिला तर आपण पुढे जाऊ शकू, हा जो काही नारा दिला, खऱ्या अर्थानं त्याला महाराष्ट्राने रिस्पॉन्ड केलाय, प्रतिसाद दिलाय आणि त्यातून एक मोठा विजय महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीला या ठिकाणी प्राप्त झाला.
काका कालेलकर आयोग और मंडल कमीशन की रिपोर्ट्स को ठंडे बस्ते में डालने वाली कांग्रेस आरक्षण विरोधी है. राजीव गांधी जी ने सबसे लंबा भाषण ओबीसी आरक्षण के विरोध में दिया था. दिल्लीत माध्यमांशी बोलताना केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं,
पिछड़ा वर्ग आयोग, काका साहेब कालेलकर आयोग तिरपन में बना, पचपन में रिपोर्ट आई, आज तक वो रिपोर्ट को लागू नहीं किया गया. इकतीस दिसंबर उन्नीस सौ अस्सी को मंडल आयोग की रिपोर्ट आई, अस्सी में इंदिरा जी ने मंडल आयोग को ठंडे बस्ते में डाल दिया. नब्बे में जब गैर कांग्रेसी सरकार आई तब मंडल आयोग की रिपोर्ट लागू हुई. उस वक्त राजीव गांधी विपक्ष के नेता थे और जब मंडल आयोग की रिपोर्ट लागू हुई, प्रस्ताव संसद में आया, राजीव जी ने अपने जीवन का सबसे लंबा भाषण ओबीसी के आरक्षण का विरोध करने के लिए किया.
माझ्या चारही बाजूनी चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न झाला, पण मी आधुनिक अभिमन्यू असल्यानं चक्रव्यूह भेदून दाखवलं. हे चक्रव्यूह भेदण्याचं श्रेय माननीय देवेंद्र फडणवीस यांनी कोणाला दिलं ते पाहूया.
की मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्रव्यूह भेदता येतो. माझ्या चारीकडे चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला, पण तो चक्रव्यूह भेदून त्या ठिकाणी आज या जागेवर मी उभा आहे. आणि अर्थातच याचं श्रेय माझं नाही, याचं श्रेय माझ्या पक्षाचं आहे आणि माझ्यासोबत काम करणारे आमचे जे सहकारी आहेत, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आमचे जे सगळे मित्रपक्ष असतील, त्यांचं श्रेय आहे, महाराष्ट्राच्या जनतेचं हे श्रेय आहे.
काँग्रेस सरकारनं माननीय बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्मारक देखील बनवलं नाही, जेव्हा मोदीजींनी डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनाशी संबंधित पंचतीर्थाचा विकास केला. केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं,
कोई स्मारक जब तक कांग्रेस सत्ता में रही बड़ा नहीं बना। जहां जहां विपक्ष की सरकारें आती गई, स्मारक बनते गए। भारतीय जनता पार्टी की सरकारों ने और नरेंद्र मोदी जी की सरकार ने बाबा साहब के जीवन के संबंधित पंच तीर्थ का विकास किया। मध्य प्रदेश में महू, लंदन में वो स्थान जहां बाबा साहब पढ़ते थे, nagpur में दीक्षा भूमि, दिल्ली में महापरिनिर्वाण स्थान और महाराष्ट्र के मुंबई में स्थित चैत्य भूमि का विकास करने का काम भारतीय जनता पार्टी की सरकारों ने किया। उन्नीस नवंबर दो हज़ार पंद्रह को नरेंद्र मोदी जी ने आंबेडकर जी के सम्मान में छब्बीस नवंबर को संविधान दिन घोषित किया।
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणाऱ्या काँग्रेस पक्षानं माफी मागावी, भाजपा नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मागणी.
काँग्रेस पार्टी माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, काँग्रेस पार्टी माफी मांगो, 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 माफी मांगो.
पुढील बातमी अर्थातच आयुष्यमान भारत योजनेची बातमी. आयुष्यमान भारत कार्डाच्या माध्यमातून तीन कोटी लोकांना मोफत उपचाराचा लाभ मिळाला आहे. आयुष्यमान भारत कार्डधारकांना पाच लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचार मिळतो. तर आतापर्यंत दोन पूर्णांक नऊ कोटी नागरिकांनी आयुष्यमान कार्ड काढलं आहे. यामार्फत एक हजार तीनशे छप्पन्न प्रकारच्या आजारांवर मोफत उपचार मिळत आहे. म्हणूनच आम्ही म्हणतो की सर्वसामान्यांच्या पाठीशी सदैव महायुती सरकार. ही बातमी म्हणजे लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. हे अधिवेशन संपल्याबरोबरच लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होईल. खुद्द मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी अधिवेशनातून केली जाहिरात.
या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो.
तुमची आमची भाजपा सर्वांची, आणि म्हणूनच जगातील सर्वात मोठ्या पक्षाचे सदस्य होण्याकरता आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.